Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
पोहण्यासाठी गेलेल्या दोन सख्ख्या भावांचा मृत्यू. जीवरक्षक टीम व एनडीआरएफ यांच्या मदतीनं मृतदेह मिळाले. दिनांक 20 जून 2025 रोजी दुपारी गोरसई गावातील सागर परशुराम धुमाळ वय 32 व अक्षय परशुराम धुमाळ वय 29 हे दोघे सख्खे भाऊ गावाजवळील नदीत पोहण्यासाठी गेले होते. मात्र पोहताना अचानक पाण्याचा अंदाज चुकल्यामुळे ते दोघेही पाण्यात बुडाले व त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या हृदयद्रावक घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त केली जाते. घटनेनंतर तातडीनं स्थानिक प्रशासनाकडून जीवरक्षक टीम व एनडीआरएफ अर्थात राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल यांना पाचारण करण्यात आलं. काल रात्री उशिरापर्यंत मृतदेह मिळाले नव्हते. मात्र आज पहाटेपासून शोधमोहीम अधिक तीव्र करण्यात आली. या शोधमोहिमेसाठी जीवरक्षक टीमच्या वतीनं गजानन शिंगोळे, रमेश डिंगोरे, अतुल अंदाडे, भावेश ठाकरे, समीर चौधरी, अरविंद पाटील हे सदस्य होते. एनडीआरएफ पथक व स्थानिक ग्रामस्थ यांनी देखील संयुक्तरित्या मदत केली. थोड्याच वेळात एक मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसून आला. त्यानंतर दुसऱ्या मृतदेहाचा शोध घेतला गेला व काही वेळातच तोही सापडला. यामध्ये जीवरक्षक टीम, एनडीआरएफ पथक व ग्रामस्थ यांना यश आलंय. ही घटना अत्यंत दुःखदायक असून संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. अशा दुर्घटनांच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी पावसाळ्याच्या दिवसात जलाशय, नदी, तलाव यांच्याजवळ अत्यंत सावधगिरी बाळगावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे. Breaking news Marathi.